नमस्कार मित्रांनो, मी राजेश साबळे आपल्या सगळ्यांचं माझ्या मराठी चॅनल थोडेसे मनातले यामध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण रिव्ह्यू करणार आहोत एक वेगळ्या आणि विचार करणाऱ्या लावणाऱ्या मराठी चित्रपटाच्या ट्रेलरचा, तो म्हणजे kranti jyoti vidyalay. हा trailer पाहिल्यानंतर एकच प्रश्न मनात येतो, आजची शिक्षण व्यवस्था खरंच मुलांना घडवते का? ट्रेलरमधून स्पष्टपणे दिसतं की हा सिनेमा शिक्षण व्यवस्था, शिक्षकांची भूमिका आणि विद्यार्थ्यांचं भविष्य यावर आधारित आहे.
अरे, आपली शाळा पाडणार आहे त्याबद्दल बोलायला जमलो होतो आपण. हा काय मुद्दा आहे तो तुमच्या लक्षात आलाय का?
विद्यालय हा शब्द फक्त इमारत नाही, तर संस्कार, विचार आणि क्रांती घडवणारी ही एक जागा असते, हे ट्रेलर ठामपणे सांगतो. मराठी शाळा बंद पडण्याचा गंभीर विषय या ट्रेलरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा दिसतो. आणि एकदम जळजळीत मुद्दा म्हणजे आज आपल्या मराठी शाळा एका मागोमाग एक बंद पडतात आहे.
आता आपली ही मराठी शाळा पाडून इंटरनॅशनल स्कूल बांधलं जाणार आहे.
इंटरनॅशनल स्कूल का सर?
इमारत जेवढी पॉश तेवढं शिक्षण चांगलं.
आणि trailer आपल्याला थेट हाच प्रश्न विचारतो, आपल्याला आपल्या मातृभाषेबद्दल प्रेम कमी झाले का, की आपणच आपल्या मराठी शाळेकडे पाठ फिरवत आहात का?
आता बबनचा मुलगा हा इंग्रजी माध्यमात शिकतो.
हो.
नाही, तसा नाही सर, मी अजून ठरला नाही काय, आता केजीला सोरलाय त्याला.
इंग्रजी शिक्षणाच्या नावाखाली आपण आपली भाषा, संस्कृती आणि ओळख हळूहळू हरवतच नाही ना?
काय रे चिमण्यांनो, ओळखलं नाहीत मला? काय बब्बू?
आईचा गो नार्वेकर बाई.
या सगळ्या प्रश्नांची जाणीव ह्या ट्रेलरमध्ये आपल्याला दिसतो, म्हणजे या चित्रपटात दिसतो. या चित्रपटामध्ये दिग्दर्शक आहेत आणि लेखक हे दोन्हीही हेमंत ढोमे हेच आहेत. या चित्रपटात सचिन खेडेकर मुख्य भूमिकामध्ये आहे, अमेया वाघ, सिद्धार्थ चांदेकर, हरीश दुधाने, पुष्करा चिरपुटकर आणि अभिनेत्री प्राजक्ता कोळी हे कलाकार आहेत. ट्रेलरमध्ये कलाकारांचा अभिनय नॅचरल वाटतो आणि ग्राउंडेडही वाटतो. शिक्षकांच्या भूमिकेतले पात्र खूप प्रभावी दिसतात.
हे बघितलं का तुम्ही? आठवी नंतर डायरेक्ट नववीचा वर्ग आहे. आपल्या वेळी तुकड्या होत्या, अ ब क.
त्यांचे संवाद केवळ बोलण्यासाठी नाही, तर समाजाला विचार करायला लावणारे असे वाटते.
गेल्या 5 वर्षात 1000हून जास्त शाळा बंद झाल्या. याचं मूळ कारण आहे आपल्यालाच आपल्या मराठी भाषेची लाज वाटते.
बॅकग्राऊंड म्युझिक ट्रेलरला योग्य अशी सिरियसनेस आणि इमोशनल फिलिंग्स देते.
या पृथ्वीवरची पहिली जमात असेल आपली ज्याला आपल्याच आईची लाज वाटते.
काही संवाद असे आहेत की थेट मनात घर करतात आणि मराठी माणसाला अस्वस्थही करतात.
छापखाना आणि कारखाना यात अंतर असतं. तुम्ही जो बांधणार आहात तो छापखाना आहे आणि हा इथे जो उभा आहे हा कारखाना आहे.
हा trailer केवळ एंटरटेनमेंटसाठी नाही आहे, तर समाज प्रबोधनासाठी बनवलेला असं स्पष्ट दिसतं. मराठी शाळा, शिक्षक, विद्यार्थी आणि आपली मातृभाषा या सगळ्यांसाठी हा चित्रपट खूप महत्त्वाचा ठरू शकतो. जर तुम्ही मराठी असाल, जर तुम्हाला तुमच्या भाषेवर प्रेम असेल, तर Kranti Jyoti Vidyalay हा सिनेमा पाहणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे.
आपल्या विद्यार्थ्याला काय येतं हे नेमकं ओळखून माणसं घडवली त्यांनी.
trailer तुम्हाला फक्त प्रश्न विचारत नाही, तर आपण काय पाऊल उचललं पाहिजे याचं स्पष्टीकरणही सुद्धा त्यामध्ये आपल्याला दिसून येते.
ज्या शाळेत शिकून तुम्ही मोठे झाला, आज तीच शाळा पडतीये.
तुम्हाला हा trailer कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया परत थोडीशा मनातले घेऊन. तोपर्यंत जय हिंद.
बघा आता तुम्हीच ठरवा, आपली मराठी शाळा संपणार का आपली मराठी शाळा पुन्हा भरणार?